जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या पोलीस भरतीची काही चर्चा होत आहे का याकडे जवळपास सर्वच विद्यार्थ्यांचं लक्ष लागून आहे. त्यामध्येच लोकसत्ता या न्यूजपेपरमध्ये तुम्ही मागे बघितलात, राज्यामध्ये वीस हजार पदांची पोलीस भरती होणार आहे. म्हणजे खरोखर वीस हजार पदांची पोलीस भरती होईल का किंवा जाहिराती कधीपर्यंत निघण्याची शक्यता आहे? पहिली गोष्ट क्लिअर सांगतो, फिक्स असा काहीच नाही की बाबा या महिन्यात जाहिरात फिक्स येणार, या दिवसापासून ग्राउंडला सुरू होणार वगैरे. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही मला कोणी सांगत असेल तर ते चुकीचं आहे असं मी तुम्हाला सांगेल. हे सगळं फिक्स कोणीच सांगू शकत नाही जोपर्यंत प्रॅक्टिकली ऑफिशियल गव्हर्नमेंट कडून जाहिरात प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत काहीच फिक्स नाही. हा, सगळे नेते लोक सगळ्या गोष्टी चालतील, सगळ्या गोष्टी चर्चा होतील, पण फिक्स याच्यामध्ये असं काहीच नाहीये. चला बघूया. बघा, एक तर महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती व्हायला पाहिजे यासाठी लाखो विद्यार्थी मैदानामध्ये आहेत, तयारी करतायत, रात्रंदिवस प्रॅक्टिस, अभ्यास सगळ्या गोष्टी चालू आहेत. जवळपास लाखांमध्ये फॉर्म यावर्षी पण येणार आहे. सतरा लाख, अठरा लाख, वीस लाखापर्यंत सुद्धा यावर्षी फॉर्म जाऊ शकतात. म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात जास्त ठिकाणी जर फॉर्म कुठं येत असेल तर ते फक्त आणि फक्त पोलीस भरतीला आहे. पोलीस भरतीच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये तरी इतर कुठल्याही डिपार्टमेंटसाठी एवढे फॉर्म येत नाहीत आणि एवढी जागा निघत पण नाहीत. पोलिसांच्या सर्वात जास्त जागा असतात आणि पोलीस भरतीमध्ये सर्वात जास्त विद्यार्थी असतात आणि एक फास्ट प्रोसेस जर आपण म्हणतो तर ते पोलीस भरतीचे आहे. ठीक आहे, त्यासाठी डॉक्टर केलेले, वकिले केलेले, एमबीबी के एमबीबीएस केलेले सगळे सगळे लोक तुम्हाला या फील्डमध्ये या बारावी पासच्या एक्झामसाठी पाहायला भेटणार. त्यामुळे कॉन्फिडन्स कॉम्पिटिशन वाढून गेलेलं आहे. ठीक आहे, तर बघा, पहिली गोष्ट आपण जर आपण जाहिराती संदर्भात किंवा जे काही विधानसभेमध्ये चाललंय त्याच्या संदर्भात चर्चा करूया. सर्वात आधी पोलीस भरती निघणार हे शंभर टक्के आहे. कधी निघेल तर मागं पुढे होऊ शकतात, पण डिसेंबरच्या आतमध्ये ग्राउंडला सुरुवात होणार हे सुद्धा फिक्स आहे. म्हणजे जवळपास डिसेंबरच्या आतमध्ये ग्राउंडला सुरू होऊ शकतं. आता जर बघितलं आपण, राज्यामध्ये पोलिसांची आवश्यकता खूप जास्त प्रमाणात आहे. याच्या अगोदर जर आपण बघितलं तर रिक्त जागांचा अहवाल जवळपास सगळं विभागामधून रिक्त जागांचा अहवाल मागवण्यात आलेला आहे की नागपूरमध्ये एवढ्या जागा आहेत, नाशिकमध्ये एवढ्या जागा आहेत, एवढ्या रिक्त जागा आहेत. जवळपास दहा ते बारा हजार पदांपेक्षा जास्त रिक्त जागा आहेत डिसेंबर म्हणजे दोन हजार चोवीसच्या आणि दोन हजार पंचवीसच्या पण सेम डिसे एंडिंग पर्यंत जी काय रिक्त जागा आहेत त्या सर्वांचा अहवाल मागवणार आहेत. म्हणजे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस, कारण दोन हजार चोवीस ला भरती जी काही झाली ती मागच्या दोन हजार चोवीस ची तेवीस ची होती. चोवीस आणि पंचवीस ही भरती प्रक्रिया एकत्र राबवण्यात येणार आहे, दोन हजार चोवीस आणि पंचवीस. म्हणून जागा जी आहे ती दहा ते बारा हजार पेक्षाही जास्त असू शकतात. माझा तर वैयक्तिक अंदाज, तुम्ही म्हणाल की सर जागा कितीपर्यंत असू शकते, तर जवळपास पंधरा हजार जागा असू शकतात माझं वैयक्तिक मध्ये. मी तुम्हाला क्लिअर सांगतो, या संदर्भात अजूनपर्यंत कुठल्याही परिपत्रक जाहीर झालेला नाहीये. जे काही घटना घडतायत त्याच्यावर मी तुम्हाला या गोष्टी सगळ्या गोष्टी सांगतोय. पहिली गोष्ट, इलेक्शन आहे पुढे जाऊन, तुम्हाला सर्वांना माहिती आहे महानगरपालिका जिल्हा परिषदेचा इलेक्शन बरेच वर्षापासून रखडलं गेलेलं आहे आणि आता आता कुठेतरी नियोजन करायचं चाललं आहे. म्हणजे इलेक्शन पण आहे आणि इलेक्शन वरती आपल्याला काही ना काही गिफ्ट भेटत असतात. आता मागच्या ज्यावेळेस विधानसभेचं इलेक्शन होतं त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती भेटली, त्याच्या अगोदर पोलीस भरती करून घेतली त्या लोकांनी, आणि आता परत एक वर्ष होत आलं त्या गोष्टीला जवळपास, आणि आता परत पोलीस भरतीचा चर्चा चालू आहे. आता जर आपण बघितलं एकंदरीत सप्टेंबर ते ऑक्टोबर, सप्टेंबर ते ऑक्टोबर या दरम्यान फॉर्म निघू शकतात. बघा या दरम्यान काय निघू शकतात, फक्त फॉर्म निघू शकतात सप्टेंबर ते ऑक्टोबर मध्ये. आणि जवळपास फॉर्म निघाल्यानंतर नोव्हेंबर पर्यंत फॉर्मचीच प्रक्रिया चालू राहणार. साधारणपणे डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यात ग्राउंडला सुरुवात होऊ शकते. म्हणजे ही जी पोलीस भरती आहे ही पोलीस भरती शेवटी दोन हजार सव्वीस मध्ये कंप्लीट होणार. भले जानेवारी महिना असेल, फेब्रुवारी महिना असेल, तिथपर्यंत ही पोलीस भरती जाऊ शकते. आणि एवढा वेळ तुम्हाला या भरतीसाठी मिळतोय. अनेक विद्यार्थी मला असाही प्रश्न विचारतो, सर आता भरती पुढच्या महिन्यात निघणार आहे, त्याच्या पुढच्या महिन्यात निघणार आहे, चर्चा चालू आहे, आम्हाला किती वेळ भेटेल, वेळ पुरेसा असणार का? तर टेन्शन घेऊ नका. अजून तरी तुम्हाला <clears throat> पाच ते सहा महिने तुमच्या हातामध्ये आहे. त्याच्यापेक्षा जेवढं तुम्ही लेट कराल तेवढं दिवस कमी होत जाणार, लक्षात घ्या. पाच ते सहा महिने जास्तीत जास्त फायनल एक्झाम पर्यंत, म्हणजे ग्राउंडलाच बोलत असाल तर चार ते पाच महिने तुमच्या हातामध्ये आहे. आता याच्यानंतर तुम्ही जेवढं वेळ वाया घालवणार तेवढं तुमचं नुकसानकारक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला एवढ्या महिन्यामध्ये संपूर्ण तयारी करायची आहे. यावर्षी सुद्धा स्पर्धा तेवढीच आहे मित्रांनो. जवळपास माझ्या माहितीनुसार मी सांगतोय तुम्हाला, ओपन वाल्यांना चौवेचाळीस प्लस ग्राउंड पाहिजे, कास्टमध्ये असाल तर बेचाळीस प्लस ग्राउंड पाहिजे, कमीत कमी याच्या पुढे तुमचं ग्राउंड पाहिजे. लेखीमध्ये ओपन जर असाल तर डायरेक्ट नव्वद, आणि कास्टमध्ये असाल तर पंच्याऐंशी प्लस. हा टार्गेट निश्चित करा आणि ह्या टार्गेट पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही हा टार्गेट चेस करू शकत असाल तर असं समजा की पोलीस भरती लवकरात लवकर निघायला पाहिजे. आणि जर तुम्ही इथपर्यंत गेला नसाल तर अजून वेळ गेलेली नाहीये, तयारीला लागा, हा टार्गेट चेस करण्याचा प्रयत्न करा. बाकी व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडला असेल आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.